पुढे घे ना, तू पुढे घे ना.
आज निकाल लागणार आहे, मतमोजणी आहे, काय नेमका विश्वास आहे, किती मतांनी येणार, काय तुमचा विश्वास?
नाही, मला खूप उत्सुकता आहे निकालाची, कारण गेले दीड महिनाभर आम्ही प्रचार करत लोकांमध्ये गेलो. लोकांकडनं आम्हाला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे मला खात्री आहे निकालाची आणि मला वाटतं की आज समजून जाईल, स्पष्ट होईल, सगळ्यांसमोरच होईल जे काय व्हायचं ते.
किती धाकधूक मनामध्ये लागते का आणि काय विश्वास वाटतो?
नाही, धाकधूक तर प्रत्येक निकालाची असते, म्हणजे अगदी शाळेपासूनच्या प्रत्येक वेळा निकालाची धाकधूक असते. त्यावेळेला तर पेपर आपण लिहिलेला असतो, यावेळेला तर जनतेने पेपर लिहिलेला आहे. त्यामुळे धाकधूक असण्यापेक्षा उत्सुकता जास्त आहे, कारण लोकांचा आम्ही चेहरे वाचलेले आहेत. लोकांकडनं जी आम्हाला मतदान केल्याची खात्री आम्हाला मिळत होती ती मिळालेली आहे, त्यामुळे उत्सुकता निश्चितच आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.